नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रोवनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आपण आज ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण सोयाबीन, कापूस, कांदा, तीळ आणि हरभरा पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. सुरुवातीला सोयाबीनचं अपडेट घेऊयात. सोयाबीनमध्ये नरमाई. देशातील बाजारात आज सोयाबीनच्या भावात काहीशी वाढ दिसून आली होती. सोयाबीनचे वायदे आज दुपारपर्यंत $9.95 प्रति बुशल्सवर होते, तर सोयाबीन $291 प्रति टनांवर पोहोचले होते. देशातही सोयाबीनचे भाव कमी झाले. देशातील बाजारात प्रक्रिया प्लांट्सनी आपले खरेदीचे भाव आज 4500 ते 4600 रुपयांच्या दरम्यान काढले होते, तर बाजार समित्यांमधील व्यवहार 4000 ते 4500 रुपयांनी झाले. सोयाबीनच्या भावातील चढउतार कायम राहतील असा अंदाज अभ्यासकांनी दिला आहे. आता पुढची बातमी पाहूया. कापसात नरमाई. कापसाच्या भावात आंतरराष्ट्रीय बाजारात आणि देशातील बाजारात चढउतार सुरूच आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचे वायदे आज दुपारपर्यंत 68.89 सेंट प्रति पाऊंडवर होते, तर देशातील वायद्यांमध्ये काहीसे चढउतार सुरूच आहेत. जानेवारीच्या वायद्यांसाठी कापसाला 55,610 रुपये भाव मिळाला. बाजार समित्यांमध्ये मात्र कापसाचे भाव कमी झाले आहेत. देशात कापसाचा सरासरी भाव आज 7,000 ते 7,600 रुपयांच्या दरम्यान होता. कापसाच्या भावातही चढउतार कायम राहू शकतात असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. कांदा भाव टिकून. कांद्याच्या भावातील तेजी टिकून आहे. बाजारातील कांद्याची आवक कमी तर उठाव चांगला आहे, त्यामुळे सध्या कांद्याला चांगला भाव मिळतोय. सध्या कांद्याला बाजारात प्रति क्विंटल सरासरी 4,500 ते 5,000 रुपयांचा भाव मिळतोय. गेल्या हंगामात रब्बी हंगामात घटलेलं उत्पादन आणि वातावरणाचा बसलेला फटका यामुळे कांद्याची उपलब्धता सध्या कमी आहे. खरीपातील कांद्याची आवक वाढण्याला आणखी काही आठवडे लागतील. परिणामी कांद्याचे भाव टिकून राहण्याची शक्यता आहे असं व्यापारी सांगतायत. आता पुढची बातमी पाहूयात. तिळाचे भाव स्थिर. तिळाच्या भावात मागील काही दिवसांमध्ये अनेक बाजारात काहीशी नरमाई दिसून आली. देशातील काही भागांमध्ये बाजारात तिळाची आवक वाढते, त्यातच सध्या तिळाला उठाव कमी झालेला दिसतोय. त्यामुळे तिळाच्या भावावर काहीसा दबाव दिसून येतोय. सध्या तिळाला बाजारात सरासरी 11,000 ते 13,000 रुपयांच्या दरम्यान गुणवत्तेप्रमाणे भाव मिळतोय. पुढील काळात तिळाची आवक आणखी वाढण्याचा अंदाज आहे असं तीळ बाजारातील व्यापाऱ्यांनी सांगितलं आहे. आता पाहूयात हरभऱ्याच्या संदर्भातली बातमी. हरभरा दरात नरमाई. देशातील बाजारात हरभरा दरात नरमाई दिसून आली. हरभरा भाव उच्चांकी दरावरून अपेक्षेपेक्षा कमी झालेत असं व्यापारी सांगतायत. हरभरा भावावर पिवळा वाटाणा आयातीचा परिणाम होतोय. पिवळा वाटाणा स्वस्त असल्याने हरभरा भावही कमी होण्याला मदत झाली. देशातील बाजारात हरभरा भाव सध्या 6,200 ते 6,600 रुपयांच्या दरम्यान होते. हरभरा भावात पुढील काळात काहीशी सुधारणा अपेक्षित आहे असं हरभरा बाजारातील अभ्यासकांनी सांगितलंय. तर हे होते आजच्या बाजारभावाचे अपडेट. शेतमालाचं प्रत्येक अपडेट ॲग्रोवन घेऊन येत असतं, त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा.